ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
वारीबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार अबू आझमी यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला कडक समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या पंढरपूरच्या आषाढी वारीचे सर्वांना वेध लागले असतानाच समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी वारीबद्दल एक वादग्रस्त विधान केलं. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेटपणे त्यांचा समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
वारी संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की हिंदूंचे सण असतात तेव्हा रस्त्यावर गर्दी झाली, त्याला मुसलमान विरोध करत नाही, पण मुसलमानांच्या नमाजला मात्र विरोध केला जातो, तक्रारी दिल्या जातात.
मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही. राहुल.
आमदार अबू आझमी यांनी वारीबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर याबद्दल महाराष्ट्रातील नागरिकातून तीव्रपणे संताप व्यक्त केला जात आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी देखील रोखठोकपणे कडक समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.